हॅलो फ्रेंड, नमस्कार, जय शिवराय. तर मित्रांनो आज मी खूप खुश आहे कारण मी आज जात आहे कुठेतरी बाहेर. तर मित्रांनो बाहेर मी फक्त असं रामन म्हणजे असं जालना रामनगरला नाही चालले, तर मी जात आहे डायरेक्टली महाराष्ट्राच्या बाहेर. तर चला मित्रांनो मी कुठे जात आहे तर चला हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघू शकता माग आमची पॅकिंगसुद्धा झालेली आहे. तर हे बघा आम्ही ना तीन थैल्या भरलेले आमच्या, बघू शकता. याच्यामध्ये आम्ही टिफिन वगैरे घेतलेलं आहे. आणि हे बघा इथं दोन बॅगी भरून ठेवलेले. आणि आता तुमच्या सगळ्यांना आता आम्हाला जायचं आहे लगेच, तर तुमच्या सगळ्यांना आम्ही बघा वानर सुद्धा आले. आणि आम्ही किती जण जात आहे तर मी जात आहे आणि मामा जाते. तर बघू शकता वानर पण आले. तुम्हाला पत्तर वाचताना दिसला असं. आता हे बघा मामा गेला वरती, पर वानर आले. तर बघा आता जाऊया आपण. आता समोर हा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे हा व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे हे सुद्धा तुमच्या सगळ्यांना कळेल. आणि अनेक आमच्यासोबत भरपूर जण आहे, तर कोण कोण आहे ते सुद्धा बघा तुम्ही. तर चला मित्रांनो कुठेतरी बाहेर जायचं असलं तर सगळ्यात पहिले आपण मोठ्या माणसांचं दर्शन घेतो. तर आज मी सगळ्या म्हणजे घरातल्या सगळ्यांचं दर्शन घेतलं आहे, देवाचं घेतलं, दादाचं घेतलं. तर चला आता माझ्या आजीचं सुद्धा दर्शन घेते. तर बघा माझ्या आजी इथं आहे उभा. हे बघा वानर आले, किती उंच उड्या मारते.
मामा.
चल बाई पकड मामा आपण.
शिवानी, तुझं खूप चांगलं आहे.
हा आता मी घाबरले रडायला लागले.
<laughs>
काय झालं राहिली?
कशाला रडते बाई?
आम्ही कुठं चाललो म्हणे का रडत असते काय जरा?
देवाला चाललो.
आम्ही देवाला चाललो. आम्ही आता करावं. रड नका.
आणि चांगलं राहा तिथं.
हा.
देवाचं दर्शन घ्या, कोणाला काही बोलायचं नाही, चांगलं पद्धतशीर राहायचं.
मस्त राहतो.
हं.
तर मित्रांनो
भाऊ दादा सगळे आपलेच मामाचे सगळे, काही भाऊ आहे काही असं संग चांगलं वागायचं.
हा
तिथं बिन ताई काकू काही मामी अशा बोलायचं ना, चांगलं पद्धतशीर.
हा तर बघा मित्रांनो घरचे पहिले आपण जर कुठे चाललो असेल तर सगळ्यात पहिले हे सांगते कोणासोबत सगळ्यांसोबत चांगलं राहा, भांडून घेऊ नका.
हां हां, चांगलं राहायचं, चांगलं बोलायचं, भांडायचं नाही.
सगळ्यात पहिले हे सांगते मोठे माणसं. तर आम्ही जाते देवाच्या दर्शनासाठी, पण कशासाठी तर चला समोर तुमच्या व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांना सांगते.
हम्म.
तर चला मित्रांनो आता आम्हाला मामा नेऊन घालणार आहे, तर भेटूया दोन तीन मिनिटांनी. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे आमच्या गाडीपाशी आणि ही एक गाडी आहे आणि ही आहे आमची. तर चला आता जाऊया. आता इथं बसण्याचं सगळ्यांचं नियोजन चालू आहे, कोण कुठं बसणार, कोण इथं बसणार, कोणी कोण इंडो सीट जवळ बसणार आहे. तर बघा आता बघा इथं आमचं सगळे तयारी चालू आहे. तर आपण सगळेजण बसू आणि जाऊया देवाच्या दर्शनासाठी. तर आपण सगळेजण कुठे चाललोय तर चला मी तुमच्या सगळ्यांना आता सांगते. मित्रांनो बघू शकता आता आम्ही इथं आलेले आमच्या गाडीपाशी आणि बघू शकता ह्या आहे आमच्या दोन गाड्या. आणि बघा आता आम्ही करायला आमच्या गाडीची पूजा. तर बघा इकडे एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे आणि हे सगळेजण आपली सोबत येणार आहे कुंभमेळ्याला. तर मित्रांनो हा मी तुमच्या सगळ्यांना म्हटलं होतं की चला मी तुमच्या सगळ्यांना समोर सांगते की आम्ही कुठे चाललो. तर आम्ही चाललो आहे प्रयागराजला kumbhmela. मित्रांनो बघा आता इथं करत आहे पूजा आणि नारळ वगैरे फोडला आहे. अविनाश आले मस्त नारळ फोडलं आणि आता सगळ्यांना प्रसाद वाटण गाडीला ठेवून. आणि बघा तिकडे आता हे सुद्धा अगरबत्ती पण लावली. तर चला मित्रांनो आमच्या सगळ्यांना तुम्ही सगळेजण विश करा हॅपी जर्नी म्हणून. तर चला मित्रांनो आपला व्हिडिओ आपण आता इथंच एंड करू आणि हा बघत राहा मित्रांनो तुम्ही सगळेजण हा व्हिडिओ. म्हणजे आता अनेक व्हिडिओ येतील महाकुंभामध्ये, म्हणजे महाकुंभ मेळ्यामध्ये आमचं काय काय होतं, आम्ही कसं कसं राहतो. तर आम्ही म्हणजे भरपूर दिवस राहणार आहे हो ना वहिनी?
हो, भरपूर दिवस राहणार आहे, आठ दहा दिवस.
हा तर बघा इथं रुपाली वहिनी सगळेजण आलेले. बघा मामा इथं ठेवायला प्रसाद. तिकडे पण त्या दुसऱ्या गाडीची पण पूजा केली आहे. आणि बघा आम्ही आमच्या गाडीला मस्त झेंडा वगैरे लावला. तर चला मित्रांनो आता समोर काय काय होतं नक्की बघत राहा.
हे काय केलं माहितीये का, लय जवळ पुढं केलं.
भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.